नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मग आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया खूप सुंदर नवीन आलेले हे मंगळसूत्रांचे कलेक्शन. या मंगळसूत्रामध्ये ब्लॅक मण्यांचे सर आहेत आणि पेंडंट जे दिलेले आहे ते एडी डायमंडमधील आहेत. मंगळसूत्रासोबतच इयरिंगसुद्धा बघा किती सुंदर दिलेले आहेत. यामध्ये काही जी पेंडंट आहे ती मल्टी कलरमध्ये आहे तर काही सिल्वरमध्ये. यामध्ये वेगवेगळ्या समोर डिझाईन आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि यापैकी कोणाला ऑर्डर करायची असेल, आवडला असेल तर मला कमेंट करा. मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.